नमस्कार मंडळी, मी पाच ते सहा दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही, तर तुमचे खूप खूप कमेंट आले, त्याबद्दल सॉरीसुद्धा आणि थँक्यूसुद्धा की तुम्ही माझी एवढी काळजी केलीत आणि मला विचारलं की तू क म्हणजे कुठे आहेस, काय आहे, नक्की का व्हिडिओ टाकत नाहीस. तर मी खूप आजारी होते. तर काय झालं ना, ट्वेंटी नाईन मेला आमचा लग्नाचा वाढदिवस होता आणि नेहमी असं होतं ना, मुलांचा पण वाढदिवस असू दे ना तर आमचा असू दे, मग आम्हाला साजरा करायचा असेल ना तर आम्ही त्या दिवशी करूच शकत नाही, कारण आमचा बिझनेस असल्यामुळे आणि मुलांनासुद्धा वेळ नसल्यामुळे ना, मग ज्या दिवशी सगळ्यांना वेळ असेल ना तेव्हाच मग जे काय असतं ते सेलिब्रेशन असतं. मग सगळा वेळ ठरवून एक तारीख ठरवली आणि नेमकी त्या दिवशी मी आजारी पडले. मग मी मुद्दाम मुलांना सांगितलं नाही की मी आजारी आहे आणि गेलो तसंच. तर आमच्या घरापासून जवळच हे वॉटर पार्क आहे. मला खूप जणांनी एकदा विचारलं होतं ना, म्हणून सांगते, खूप जवळ आहे हे लॉर लॉरा वॉटर पार्क, जे टिटवाळ्यामध्ये आहे आणि वृंदा नदीच्या जरा पुढे आहे. तर बघा, सकाळी गेल्या गेल्या तिकडे इडली, फाफडा आणि जिलेबी मिळाली आणि नाश्त्यामध्ये आणि उपमा, पोहे वगैरे सगळं असतं, मिसळपाव पण असतं. खूप छान नाश्ता असतो, टेस्टी असतो. परत दुपारच्या जेवणामध्ये चिकन आणि नॉनव्हेजसुद्धा असतं, चिकन आणि व्हेज, सॉरी व्हेज जेवणसुद्धा असतं आणि मुलांचा आवडीचा वेव पूलसुद्धा असतो, ते पण दोन वेळा असतं दिवसातून. मग तिकडे वॉटर पार्कमध्ये दिवसभर पाण्यामध्ये असल्यामुळे मी खूप जास्त आजारी पडले आणि खूपच जास्त आजारी होते, त्यामुळे व्हिडिओ बनवू पण शकले नाही आणि टाकू पण शकले नाही. तर आता इतकं सगळं सांगेपर्यंत मी सगळा मसाला, जे गरम मसाले आहेत, खडे मसाले, ते टाकून घेतले आहेत. घरी आल्यानंतर परत मुलांची पार्टी संपली नव्हती म्हणून आल्यानंतर हे स्वयंपाक करायला घेतलेला आहे मी. तर मला जास्त काही करायचं नाही आहे, फक्त मुलांना भाजी काहीतरी करून द्यायची आहे. नंतर मुलं पाव वगैरे आणणार होते बाहेरून. तर आता मी खडे मसाले सगळे टाकले जितके काय माझ्याकडे होते ते, आणि त्यानंतर मी मोठे मोठे चार कांदे घेतलेत, ते बारीक चिरलेले आहेत आणि ते आता फोडणीला टाकलेत. आता मला सगळेजण मिळून मला मदत करतात, असं नाही आहे की मी एकटी स्वयंपाक करते आहे. तर आता माझा आवाज मध्ये मध्ये थोडासा ब्रेक होतो आहे, कारण की माझी तब्येत अजून बरी नाही झाली आहे पण, आणि म्हणून मी आज व्हिडिओ टाकते, कारण की एका ताईचा मला सतत कमेंट होती की ताई तू रोज व्हिडिओ टाकत जा प्लीज. तर मी त्यासाठी नाही टाकली, त्या तिला आवर्जून खूप खूप सॉरी करत की, कारण की माझी तब्येत बरी नव्हती. तर आता मी रोज व्हिडिओ टाकेन. तर आता कांदा लवकर भाजला जावा त्यासाठी मी मीठ टाकलेलं आहे आणि आता तो छान भाजून घेते. आज बनवणार आहे चिकन आहे ना, थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, तर ते थोडंसं झणझणीत बनवणार आहे आणि जे पावाबरोबर खाता पण यायला पाहिजे ना अशा पद्धतीने. तर आता मुलांच्या आवडीप्रमाणे बनवते आहे. तर लसूण, आलं आणि थोडीशीच हिरवी मिरची घेतली आहे, ती मिक्सरमधून छान वाटली. तोपर्यंत आपला कांदा आहे तो छान भाजला भाजतो आहे आणि लवकरच कांदा भाजला जावा म्हणून मी बऱ्याच वेळा तो झाकून ठेवला होता आणि मध्येच लाईट पण गेली. लाईटीला पण काय मध्ये मध्ये असंच चालू असतं. तर तीन मोठे मोठे कांदे घेतलेत, कांदे मोठे मोठे तीन घेत चार घेतलेले आणि टमाटे आहेत ना बघा माझे आता टमाटे आणि टमाटे आणि ह्याच्यामध्ये ना खूप मला सर सतत कमेंट येते की असं बोल तसं बोल. तर ठीक आहे, जे तुम्हाला समजायचं ते ते समजा. आणि हे टमाटे आहेत टमाटे, तर ते मी तीन चिरलेले आहेत बारीक बारीक. आणि ते ना जरासं जास्तच तेल टाकलं होतं, कारण की थोडंसं चमचमीत खायचं आहे, कारण इथून पुढे आता चमचमीत खाणार नाही. म्हणजे आता इथून पुढे सगळं साधं साधं जेवण बनणार आहे, का ते मी नंतर सांगेल. तर आता लसूण, आलं, हिरवी मिरची याची पेस्टसुद्धा टाकून घेतली आणि तेल छान सुटलं आहे, कारण की जरा जास्तच तेल टाकलेलं आहे. आणि ते छान आता परतून घेऊया. टमाटे आहेत जे आहेत ना ते चांगले अजूनपर्यंत भाजले गेले नाही आहेत, पण त्याच्याबरोबरच आलं लसूणचा कच्चेपणा पण जाईल ना, म्हणून मी जरा लवकरच टाकते. नेहमीच तसं करते मी, कारण जेणेकरून मग त्याने आपला वेळ वाचतो ना, मग पटकन जेवण बनतं. मग मी तसं करते. फक्त कांदा जो आहे ना तोच मी फक्त खूप चांगला भाजून घेते. मग टमाटे टाकले जरासे परतले की मग आपला आलं लसूणची पेस्ट टाकते, जेणेकरून ते दोन्ही पण लवकर विरघळलं जाईल आणि लवकर भाजलंसुद्धा जाईल. आता तेल छान सुटलेलं आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया, जे आपले घरगुती तिखट आहे ना, गरम मसाला टाकला तरी घरगुती तिखट तर टाकावंच लागणार, तर आता ते सुद्धा टाकून घेऊया. तर ते मी घेतलेलं आहे जवळजवळ चार चमचे घरगुती तिखट, म्हणजे जे आपण साठवणीचा मसाला जो घरात बनवतो ना तो, म्हणजे बऱ्याच मुलींना कन्फ्यूज होतात तर घरगुती मसाला म्हणजे नक्की काय असं विचारतात ना, म्हणून सांगितलं. तर आता मी वेगळे मसाले काहीच वापरणार नाही, कारण की आपल्या ज्या घरगुती मसाल्यामध्ये सगळेच गरम मसाले असतात ना म्हणून. आता हळद टाकली आहे आणि काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे ती मी कधी वापरत नाही, पण आता टाकावी लागते, कारण काही जण म्हणतात की रंग येत नाही भाजीला. तसं मला आवडत नाही, वेगळी काहीतरी चटणी टाकायला आवडत नाही मला, पण आता तुम्हाला दाखवण्यासाठी टाकवावी लागते, त्याशिवाय भाजीला रंग दिसणार नाही तुम्हाला म्हणून. बाकी टाकायची गरज लागत नाही एकदा का घरगुती मसाला टाकला तर. आता खूप छान कलर आलेला आहे. आणि आता बघा वेगळं म्हणजे काय, तर चिकन जे आहे ना हे मी उकळलं होतं मीठ आणि हळद टाकून, आणि उकळवल्यानंतर ते ना असे मी सोललेत आणि त्यातले जेवढे पण म्हणजे हे जे चिकन आहे ना ते बोनलेस करून घेतलेत. ते सगळं मी बाजूला करून घेतले. बघा सोलून सोलून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आहेत ना, तुकडे नाही म्हणजे सोललेत ते, तर तसंच पाहिजे होतं मुलांना. तर आता त्यांच्या टाईपने ब बनवते आणि त्यांनी जसं सांगितलं आहे ना तसं बनवते, पण खूप छान झालं होतं. आता हे छानपैकी मी परत एकदा परतून घेतलं आहे, त्यालासुद्धा जरा वेळासाठी झाकून ठेवलं होतं दोन तीन मिनटांसाठी. जसं जसं त्याला ना झाकून ठेवू आपण तसं तसं त्याला तेल सुटत राहतं आणि त्याचे मसाले ना ते छान आतमध्ये मुरले जातात आणि खूप छान होतं चिकन. आता बघा त्याच्यामध्ये मी कोथिंबीर आता टाकली आहे, भरपूर कोथिंबीर लागते. कोथिंबीर आणि पुदिना ते दोन्ही मी एकत्रच धुवून स्वच्छ करून धुवून चिरलेले आहेत आणि ते एकत्र दिसते टाकले ना म्हणून तुम्हाला ते असं वाटतं की खूप जास्त टाकलं आहे, तर ते दोन्ही आहेत ना म्हणून ते मी वाटून नाही टाकलं, नाही तर हिरवा रंग आला असता ना म्हणून वाटलेले नाही आहेत.
आता हे परतल्यानंतर मी जरासं झाकून ठेवते. आणि बघा हे हा जो आहे ना चिकनचा स्टॉक आहे तो मी उकळताना जे त्याचा स्टॉक आहे तो बाजूला काढून ठेवला होता आणि जसा जसा लागेल ना तसं मी त्याच्यामध्ये टाकत जाईल, जेणेकरून आणि ना तो थोडं थोडंसं चिकन ना थोड्या वेळाने सुकत जातं ना, मग त्याच्यामुळे ते आपण टाकत राहायचं हे पाणी. त्याच्याने खरंच चिकन इतकं छान झालं होतं ना. आणि जर का आपल्याला असं मुलांना पार्टी वगैरे करायची असेल ना, पार्टी म्हणजे काय, साधीच आपल्या मुलांना त्यांच्या मित्र वगैरे सोबत असतील आणि आपल्या घरातले सगळेजण एकत्र असू आणि आपण एक संगती जर जेवणार असेल तर तीच पार्टी, आणखीन काय. तर तेव्हासुद्धा मुलांना असं म्हणजे मग तेव्हा भरपूर पाव वगैरे आणले असतील तर पावासोबतसुद्धा खाता येतं. आणि खरंच आज तर अशीच गंमत झाली ना, तर मी करू शकत नव्हते, मग त्याच्यातलं त्यात पण मी मुलांना तसं करून दिलं, जेणेकरून मुलांना पण खाता आलं आणि माझी तब्येतसुद्धा बरी नव्हती, म्हणजे अशा वेळीसुद्धा आपण असं काहीतरी करू शकतो. तर आता बघा चिकन रेडी झालेलं आहे. तर आणखीन मी त्याच्यामध्ये ना तो जो चिकनचा स्टॉक आहे ना तो आम्ही आणखीन थोडासा टाकून त्याच्यामध्ये पाणी म्हणजे परत एकदा कोथिंबीर पुदिना जो आहे तो परत टाकला आणि जरा वेळासाठी झाकून ठेवला होता. आणि बघा एक.